मुंडे, डोंगरजवळा, तालुका गंगाखेड यांनी स्टेजपाशी येऊन बसणे.
हल अरे मला येत नाही तसं महाराज.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, मान की जय, महाराज की जय,
पवन सुत हनुमान की जय. सद्गुरु मोतीराम महाराज, गुरुवर्य मारुती महाराज,
महाराज की
महाराज की जय,
छत्रपती शिवाजी महाराज.
जय, शिवाजी महाराज की जय. सर्वासी अग्रज ब्राह्मण कुलशील सगुण गुण वेदशास्त्र संपन्न आदी आपण पूजावा.
लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्य. गौरीपुत्र गणेशाला, कौशल्यापुत्र भगवान प्रभू रामचंद्र शांती ब्रह्मनाथ महाराज, जमलेली सर्व गुणजन मंडळी, सर्व मायबापांच्या चरणी नतमस्तक. मुक्कामी मौजे टाकळगव्हाण या पावन पवित्र भूमीमध्ये चालू असलेला हा रात्रभर नामोत्सव लक्ष्मण शक्तीचा सोहळा. महाराज गोड असं चिंतन करू लागलेले आहेत. आतापर्यंत ज्यांनी सेवा केली आमचे परममित्र आदरणीय हरिभक्त परायण विनोदाचार्य सतीश महाराज नावलगावकर, गोड चिंतन केलं महाराजांनी. महाराज भगवान मारुतीराय भरतजीच्या आश्रमामध्ये डोंगर घेऊन उतरलेले आहेत महाराज. आणि भरताचा मारुत्र्याचा वाद संवाद चालू लागला आहे. भरतजी मारुत्र्याला बोलू लागले, ए मारुत्र्या, भरत महाराज, मारुत्र्या तुला माहिती आहे, अरे महाराज या बघा महाराजांना आश्रमाचार सांगितले देवबाप्पा, हे का नाही महाराज? एक ब्रह्मचारी, दुसरा वानप्रस्थ, तिसरा ग्रस्त, चौथा संन्यास, हे का नाही? चार आश्रम सांगितले बघा प्रपंचिक जीवनामध्ये. त्याच्यामध्ये गृहस्थ आश्रम हा विशेष आहे महाराज. चारही आश्रमात गृहस्थ आश्रम विशेष आहे का? कारण गृहस्थ आश्रमात जीवन जगणाऱ्यांना आपण जे काही कमवलंय महाराज, त्या कमाईमधला कमीत कमी दहा टक्के हिस्सा हा भौतिक लोकांना जगवण्यासाठी द्यावा लागते, हे का नाही? जर एखादा ब्राह्मण असेल म्हणाले महाराज देवबाप्पा, एखादा ब्राह्मण असेल आणि त्या ब्राह्मणाला जर महाराज म्हणले त्याची पूजा केली तर ती देवाची पूजा केल्यासारखी होती. कशी होती जर ऐकू बोला.
भलतैसा हो का भक्त श्रीराम भजनी रत भगवत पूजने पूजा करीत तोची संत सर्वज्ञ.
एखादा जर महात्मा, एखादा जर महाराज, महाराज म्हणले कसा बी असो ते कसा भोळाय भाविक ते जुनाट चांगले. एखादा जर येडं वागतं रामायण वाचता येत असेल, सांगता येत असेल, आणि अशाची जर पूजा गृहस्थाश्रमाच्या घरला आला ते महाराज आणि त्याची जी पूजा तुमच्या हाताने घडली तर महाराज म्हणले ती पूजा जर त्याची केली तर देवाला ती पूजा प्राप्त होती, असं भरतजीचं म्हणणं आहे. बोला
ज्ञानी आत्मविश्वाचा भगवंताची सोय साधा त्याशी पूजितो दैवाचा परमार्था ताशल भावी.
ऐका मायबाप, एखादा जर महात्मा आला, ऐका काही काही लोक मोठे तपी असतात, जपी असतात, हे का नाही. एखादा जर नाम साधना करणारा, नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, नित्य नेमान नामस्मरण करणारा, या पर्व काळामध्ये काही काही माणसं चातुर्मास करतात, काही काहींनी एक महिनाभर काकडा केला महाराज, लक्ष ठेवा महाराज. काही काही माणसं बारा महिने काकडा करतात, बारा महिने दररोज नित्यनेमाने ज्ञानेश्वरी पारायण, रोज रामायण वाचतात. आणि असा जर महात्मा कदाचित तुम्हाला भेटला, अशाचं दर्शन झालं आणि अशाची पूजा जर तुमच्या घरी गृहस्थाश्रमाने केली तर महाराज म्हणले साक्षात देवाची पूजा केल्या इतकं पुण्य प्राप्त होतंय. ही गृहस्थाश्रमाचा धर्म सांगू लागले. बोला
त्या करी जो उपेक्षण तो महा दुःखे दारुण भोग्याल कप अकल्पत्व पूर्ण ऊर्ध्व गमन असेना.
अकल्पात मायबाप ऐका, जर अशा महात्म्याला बघितलं कदाचित जर तुमच्याच्यानं पूजा नाही करणं झाली देव बाप्पा नका करू. महाराज ज्ञानोबाराय म्हणता देवा संत वृंद नमस्कारी जे घडेल तरी पूजिजे ते सांडोनी केवी निंदीजे स्वयं वाचा. महाराज जर होत असल तर शक्तीला पट्टी दे जा, होत असल तर रामायणाचं कांड करीत जा, होत असल तर महाराज तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य आणि घातलिया भय माती चावं लागतं.
नरका जाणे
जर एखाद्या साधूची निंदा केली तर बोला.
तू तव भजन भक्तीचे केवळ हृदय श्रीरामाचे सभाया व्यांतर साचे निचया ते राम भजन.
ए मारुती रे, कसला भक्त आहे महाराज मारुती रे, रात्र न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत. काय भजन आहे मारुत्र्याचं, काय भजन आहे महाराज. अरे मारुत्र्या तू तर साक्षात देवाचा आत्मा आहेस महाराज. काय भरत महाराज काय भजन होतं मारुत्र्याचं. हे बघा महाराज, महाराज म्हणले प्रपंची कष्ट होता फार, मग आठवी ती परमेश्वर, संकटी पडता श्रीरामचंद्र स्मरे कुमार वायूचा.
देवाला संकट पडलं ना, सांग कोण वाचणार आहे तुला म्हणलं महाराज देवाला त्या हैरावण मैरावण. देवानं सांगितलं माझा मारुती जर इथं असताना काय मजाल होती मला हात लावायची तुमची. महाराज देव ज्याचा धावा करतो त्याला मारुती म्हणतात. वाचा.
ज्ञान तरी अत्यद्भुत जग परमरूप जगत परमानंद सदा डुलत परमभूत कपिनाथ.
काय ज्ञान आहे बघा, आमच्या महाराजांना सांगितलं असं, ज्ञानाशिवाय देव कळत नाही महाराज, लक्षात ठेवा. देवाला ओळखायचं जरी असेल तर ज्ञान लागत आहे, आणि ज्ञान असेल तरच देव कळतंय. बोला.
आई शिवाजी ते गुणा दोन करे पूजा न म्हणतो मा बापे पूर्ण राम दर्शन जास्त कैसे.
ए मारुत्र्या, असला राम भक्त आहेस म्हणले महाराज तू. पण बघा ऐका, भक्ताकडे ज्ञान असते, पण माऊली म्हणतात चातुर्य लपवी, महत्व हरवी, पिशेपण मिरवी आवडून. लक्षात घ्या महाराज, ते महाराज ओळखू येत नाही सहसा. म्हणजे अहम ब्रह्म, मीच देव आहे असं दाखवतंय का नाही महाराज? परमार्थामध्ये दिखावा टिकत नाही, लक्षात ठेवा. परमार्थामध्ये आव आणलेला जमत नाही देव बाप्पा. हा, परपंचामध्ये दाखवावं लागतं श्रीमंतीचा आव कधी कदाचित आहे का नाही. एखाद्या पोराचं लग्न होईना गेलं का नाही, हे सगळं ठिक्का आमचंच आहे, टाईट कपडे, गाड्या घोड्या दाखवावं लागतात महाराज. परपंचामध्ये कुठं कुठं देखावा करावा लागतो, लक्षात घ्या. पण परमार्थामध्ये सोंग जमत नाही महाराज. परमार्थामध्ये जास्त आव आणला का घात होत असते. मारुतराया एवढा मोठा महा वैष्णव आहेत तुम्ही, आणि किती नम्रता आहे तुमच्यामध्ये, तुम्ही साक्षात देवाचा जीव प्राण आहेत भरत म्हणू लागले.
राम साधूचे द्रटी राम साधूचे गाठी राम साधूच्या पोटी सज्जन भेटी राम भेटे राम साधूच्या प्रती राम साधूच्या तिथी राम साधूच्या भक्ती श्रीराम प्राप्ती सत्संगी राम सत्संगा सुडाला राम सत्संगाला विकला राम सत्संगाला दला राम राहिला सत्संगे भक्ता सभायसी राम राव कपी सोय भक्त राव भाग्य भेटला माराव सभाग्य पाहू केवडा मी.
देव कुठे? देव बाप्पा महाराज म्हणले, अं, हे बघा, संत संगती वेगळे जाण, तात्काळ पावावया माझे स्थान, आणि का नाही साधन सत्य जाण उद्धवा. महाराज देवाची प्राप्ती करायची असेल तर अगोदर संत हे वकील आहेत, संतांची मध्यस्थी केल्याशिवाय देवाची प्राप्ती होत नाही, लक्षात ठेवा. माऊली म्हणतात संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती, दुसऱ्या मार्गाने गेल्यावर देव आपला होतच नाही.
येणे पंथे
बोला
आई कोणी भरताचे उत्तर हनुमान झाला तिथा दूर भरताना मोनी सत्वर काय कपिंद्र बोधिला.
महाराज. महाराज एवढं भरताचे शब्द ऐकल्यावर मारुतरायाला नमस्कार केला. काय म्हणतात?
श्रीराम अनुजा तुझ्या वचन सर्वता अनुरंगे पुन्हा संकोचित अंतःकरण ते सावधान अवधारे.
ए रामानुजा, काय माईक सिस्टीम लावली, माऊलीचीच आहे का आपल्या? हा बलशेकराचे का बाबा? अर्जुन दादा गावाल्याचे का? वा, काय गोड सिस्टीम लावली आहे महाराज. रामकृष्ण हरी. सिस्टीम वाल्याला कोटी कोटी धन्यवाद. आता झोपले असताल तरी जय श्रीराम. महाराज हे बघा महाराज, युट्यूब चॅनल वाल्या दादाला बी कोटी कोटी धन्यवाद महाराज. जय श्रीराम. महाराज म्हणू लागले मारुत्र्या जागा झाले आणि मारुत्र्या म्हणतात भरतजी तुमच्या शब्दाचं उल्लंघन करणं शक्य नाही. म्हणले महाराज तुम्ही म्हणताल तसं बोला. हा
तो मित्र परी विसरत नाही घेतलं जीवन येते मी करिता भोजन ते की दूषण राम भजनी.
ऐका ओ टाकळगावकर, युट्यूब कुठलं आहे? निळेकराच आहे का? रामकृष्ण अरे वा महाराज, हे बघा या युट्यूबच्या माध्यमातून मी एक तुम्हाला सांगतोय महाराज, ऐका. या वैद मारुत्र्याचं म्हणणं असं आहे बघा, हे बघा सुळांचळाच्या रणामध्ये शक्तीच्या धावात लक्ष्मण पडलाय महाराज, दुःखात पडलाय लक्ष्मण. रामाच्या दोन्हीही डोळ्याच्या अश्रूची धार खंडलेली नाही महाराज. सारखा माझा मालक रडतोय, वानर दुःखामध्ये. भरतजी तुम्ही मला म्हणताय जेवण करा महाराज, हे पा माझ्या मालकानं अजून पाण्याचा घोट घेतला नाही हो, आणि मी इकडं खुशाल जेवण करणं हे परमार्थाला दोष लागल्याशिवाय राहणार नाही. देव बापा भानगड असे पहा ऐका, लक्ष्मण शक्ती मंदी का नाही, काय काय माणसं आंघोळ करून आरतीला येतात. पहा मायबाप देव दुःखात आहेत, आपण आंघोळी करणं रांगोळी काढणं ही चुकीची गोष्ट आहे महाराज, लक्षात घ्या. जोर आरती होत नाही, देव लक्ष्मण जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत आंघोळ करू नये देव बाप्पा. शास्त्राच्या काही माणसाचा विरोधातच करायला, दिवसा बी शक्त्या करायलेत महाराज, हे का नाही पा. पण जोपर्यंत लक्ष्मण उठत नाही तो कुठलाही आनंद उत्साह आपण करायचा नाही, ध्यानात ठेवा. पारशाळच आंघोळ केली पाहिजे, रात्रभर शक्त्या गेली कुठला दोष नाही. वाचा.
श्रीराम बैसला सतीर्थ वनर फार सोकाकुलित बिभीषण दुखेत मैत मजची येत आरगे.
वानर रडतात, बिभीषण दुःखात आहे, ब्रह्मांडाचा मालक दुःखात आहे. मी खाणं पिणं हे म्हणजे दोष लागल्याशिवाय राहणार.
स्वामी भरता विनंती ऐक मज द्यावे चरण उदक समावून सकळी कथेने देख पावनी.
मालक तुमच्या पायाचा चरण, तुमच्या पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे, तिने जगात विजय होईल.
तुझे चरण तीर्थ घेता विजय होईन सर्वता सुमित्रा उठविन तत्वता लंका नाता बघा.
ए कुंडलिक महाराज, मला झोपेतून उठून आनंद दिले आणि लय दिवस झाले मी सहावा अध्याय सांगला नाही, त्याच्यामुळे असं झालंय. ए भरतजी तुमच्या पायाचा प्रसाद जर घेतला ना, इथून जाईल लक्ष्मणाला उठवील, रावणाला कटवील, राम विजय करील.
ओ भवानी राम राजाचे गुणी तुटेला देवाचे बांधवरी सीता सोडविन दादडी येते रोकडी आणि म्हणून चरणी ठेविला माता तव भरत मने मागुता काही विनवित कपिनाथा ते तत्वता ऐकावे.
कुणीच चालेगा. लक्ष्मणाला उठवीन, रावणाला कटवीन, झाले राम राज्य काय उन्हे आम्हाला. तिन्ही जगात रामाचं राज्य आणील. आणि मग सगळे वानर असोला माकडा वाचक सूचक सगळे ऐकणारे घेऊन चौदा वर्ष चौदा दिवस पूर्ण झाल्यावर राम अयोध्येत आणि हा माझा शब्द वचन आहे तुम्हाला. आणि मग खाऊ पिऊ आनंद घेऊ बोला.
श्रीराम दर्शना चित्त बहुत झाले उत्कटित आज्ञा सवाल येत काही मत चालेना.
राम शब्द ऐकल्याबरोबर खरखर खरखर डोळ्याला दोन्ही भरताच्या अश्रू यायला लागले. रडत रडत भरतजी म्हणतायत, मारुती रे, अरे चौदा वर्ष झालं चित्रकूट डोंगरावरून दादांनी मला नंदीग्रामाकडे पाठवलं आणि तिथून पुढे जाणाऱ्या रामाची आठवण भरतजीला आली. काय म्हणता
बाण तुझे सवे देईन त्यावरी करी आरोहण माझ्यावर ते लोटांगण श्रीरामा करावे.
मारुती राया? हे मारुती, अरे एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार.
नमस्कार.
मारुतीराया, आता पंढरपूर आता आता सोळा खेळात गेला का नाही, तिथं एकदा देवाच्या पाया पडताना डबल एकदा माझ्या नावचं पाया पडा आणि देवाला सांगा नंदीग्रामामध्ये भरत तुमची वाट बघतो, माझ्या बाणावर बसून जा. असे हात जोडू लागले भरत.
इतुके निक्रते करते झाला तुझे निसनाचा तू करपाळू श्रीराम भक्त मनोगत रक्षावे.
कृत्य कृत्य झालो, इच्छा केली ते पावलं.
राम नाम स्मरता तुझ श्रम नाही सर्वता जाणून माझ्या मनोगता वचनार्था संपादी.
मारुतीराया, रघुपती राघव राजा राम, श्रीराम जय राम जय जय.
जय जय राम.
अरे तू रामाच्या नामाचं स्मरण करतो. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. मारुत्र्या, तुम्हाला कुठला श्रम नाही, दम नाही, काय आळस येत नाही मला माहितीये, पण माझा आग्रह म्हणून माझ्या बाणावर बसून जा.
आई कोणी भरत वचन हनुमंता विस्मय पण कोण उलंगी तुझे वचन म्हणून चरण वंदिले.
भरताचे शब्द ऐकले मारुत्र्या म्हणतात, मालक कोण तुमच्या शब्दाच्या बाहेर पाया पडे.
वा त्याची बडे बाबोन राहिले दोन्ही करा जोडून येण्याच्या पिसचोनी गुणसिद्धी बाण लाविला.
जोडून हात मारुत्र्या पुढे उभा राहिले. भरतानं धनुष्य बाण लावला.
भरत प्रेमाचा अद्भुत प्रेम बांधला कपिनाचा सर्वता काही न चले मत पैसे प्रवत बाणा
काय प्रेम आहे भरताच महाराज, प्रेमामध्ये मारुत्र्या बांधले. बघा ऐका, येड्यातल्या येड्या माणसाला शहाण करत त्याला ज्ञान म्हणाव भरत महाराज, आणि शहाण्यातल्या शहाण्याला वेड लावतं त्याला प्रेम म्हणाव. भरताच्या प्रेमात एवढा चतुरात शिरोमणी एवढे मारुत्र्या होते.
बांधल्या गेले. पर्वता सहित बाणा सगट डोंगरावर बसाय सज्ज झाले.
करोनी प्रत्यक्ष नमन घेतले त्यांना तीर्थ मागून पाणी करिता रवन येरे संधान योजिले.
प्रदक्षिणा केली, पायाचं चरण तीर्थ घेतलं आणि बाणावर बसले. भरतजीनं संधान
ओडी कारोनी कानाडीवरी बैसविना परवडी गुन्हे जोडोनी धडाडी बाण प्रौढी सोडिला.
धनुष्यावर बाण लावला, कानापर्यंत दोरी वळली, वरी मारुत्र्याला बसवलं आणि बाण सोडला.
करोनी रामा स्मरण भरत सोडिला निज बाण.
आई ए रे
कपी करोनी रामा स्मरण
गगनी,
सबान उसळला.
भरतानी रामाच्या नावाचा गजर केला, मारुत्र्यानंही रामनामाचा गजर केला, दोघांनी एकदाच गजर केला. एकदा एकाने केला, एकदा एकानं. आम्ही एकदा करू, तुम्ही एकदा. जमतंय ना महाराज? एकदा देवाच्या नावाचा गजर करा. म्हणजे आता मारुत्र्या निघाले म्हणजे जवळजवळ एका घंट्याच्या मधात लक्ष्मण उठतंय. आता लक्षात ठेवा, करा एकदा देवाच्या नावाचा गजर. राजा रामचंद्र भगवान की, महारुद्र हनुमान जय श्रीराम,
या रामचंद्र भगवान की जय, रुद्र हनुमान की जय, जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
माणसाची झोप गेलीच नाही, अंगातलं हिव निघतच नाही. मला बी आळस आलता, पण इथं बसला आणि एकदा देवाच्या नावाचा गजर केल्यावर महाराज ही पण झोप येरीच गावाच्या बाहेर पळून जाते, लक्षात ठेवा. महाराज असा देवाच्या एका माईच्या लेकरासारखा देवाच्या नावाचा गजर केला सतीश महाराज. या आता तुम्ही कापूस याचायचंय तुम्हाला. जय श्रीराम.
हनुमान जाता गगना
हाय हाय,
गगनाव घे तिलक लखिता,
वा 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 वा.
दिव्य तेज अति अद्भुत
तेजे
भास्वत आच्छादे.
महाराज म्हणले मारुत्र्याचं आगमन आकाश मार्गामध्ये गेला. महाराज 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 म्हणले उजळल्या दस दिशा गगना आली शोभा, आकाश सुद्धा शोभायमान दिसू लागलेला आहे.
दिव्य तुझे सुरवरी स्वर्गी नडीन बेडी पुष्पवरती सुरवरी केली शिरी कपीच्या.
दुदुंबी लोकांना असणार मारुत्र्याच्या महाराज म्हणले विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव स्वर्गामध्ये देव करू लागले.
गंधर्वाचे गायन सीताचे जय जय कार्य कर्जन देवांगनाचे नर्तन कपी गर्जन निज गजरी विजय झाला कपिंद्र आता उठविल सौमित्र निवडून राक्षस भारत सशीर मारिल.
अजून एक सगळ्या देवाला आनंद झाला. गायनाची उडी आपुलिया छंदे देव म्हणू लागले. आता मारुत्र्या विजय झाला, लक्ष्मण उठलाय.
देव देवाचे बांधवरी नृत्य करती दादडी स्वर्गी उपवन मुनी जय जयकारी गरजती स्वर्गी हरती सुर कर्ण वेगी जात वायुनंदन आकाश मार्गे शोमायमान सेने गमन दिगंता.
अजून एक यक्षगण गंधर्व सिद्ध चारण मारण ऋषी जपी तपी संन्यासी सगळ्या लोकांना आनंद झाला. मारुत्र्याचं उड्डाण फिर येऊ लागलं. महाराज म्हणले ये इकडे.
ये रघुनंदन झाला अत्यंत उदिग्न सावध पर्या सावध पण मार्ग निरक्षण मांडिले.
महाराज महाराज मारुत्र्याचं उड्डाण जवळ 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 मला वाटायला बघा महाराज तट्टू जवळच्या पिंगळीच्या बी अलीकडे आले महाराज. टाकळ गावानाच्या शिवारा जवळ जवळ मारुत्र्या आले. आता मात्र महाराज म्हणले इकडे सुळांचळाच्या डोंगरामध्ये भगवान प्रभू रामचंद्रानं असा निडळावर हात ठेवलाय आणि वाट बघू लागले मारुत्र्याची. भगवान म्हणतात का
का पण येती कपिनंदन का लागले विलंबना, कान कळे काही झाले विघ्न राक्षसी छळून मारिला.
महाराज महाराज देव म्हणू लागले सुग्रीवा ए नवीन अंगादा, अरे अजून मारुती आला नाही का? आला नसल रे माझ्या मारुतीला राक्षसानं काही छळ तर केला नसल, मारलं तर नसल रे. हा
ही सगळा पर्वताची चुकला नकी पर्वतांतरी गेला की जाता मार्गची भुलला वेडावला कपिंद्र.
ए नेमकं काय झालं? अरे जाता जाता माझ्या मारुतीचा वेग लई जास्त आहे महाराज. आम्ही बी आता जाऊ लागलो बघा, ते माथा माग गेला मोरीच गेलो महाराज पाच पंचवीस किलोमीटर आहे का नाही. जात असताना स्पीड मध्ये गेला असं मारुत्र्यानं तसं दोन तीन बाऱ्या मारुत्र्याचे हुकाचूक झालते महाराज, कारण त्या रावण वरून जाऊ लागला आहे का नाही. अं, त्या रावणाला पकडण्याकरता मारुत्र्या त्याच्या कितीतरी वरी गेले होते. लंकेत जाताना लंका माघा राहिली गेले पड लंकेला आहे का नाही. वेग जास्त होता मारुत्र्याचा. अरे कदाचित डोंगर लांब आहे म्हणून उडी मारली असेल, द्रोणागिरी माघा राहिला असेल, मारुती पुढे तर गेला नसेल. काय झालं
ही नीट गेला पर्वत इटा गेला औषधी नोळकी होईला की डोळा लागला पर्वती.
ए गुरु त्या डोंगरावर गेला असेल माझा मारुती महाराज. आणि तिथे गेला म्हणला असेल लय बकळ वाचक सूचक दिसायले, आपला नंबर लय लास्टला जरासं झोपा डोळ्यात लागला नसेल.
राक्षस निमित्त ते हिमाया केली बहुत गोनी पडिला हनुमंत कपिनाथ विटंबिला.
अरे राक्षस मायावी चारण मारण उच्चाटन बंगाली काली काली महाकाली बऱ्याचशा विद्या त्या राक्षसांकडे आहेत. काहीतरी माया केली असेल, माया मारुतीला फसवला असेल का रे?
तो अनभे राक्षसाची नागळे सर्वता मायेची तोरी माया राक्षसी निज कार्याची देल औषधी राक्षस गंध वासती ते तती देखील कपिना औषधी घेत पर्वती.
अजून एक महाराज त्या औषधीला राखण्या करताना चौदा हजार गंधर्व आहेत. माझा मारुती गेला असन, औषधी घेत असन, औषधी घेताना गंधर्वाने मारुतीला पाहिलं असन.
ही कली मांडली ते घेऊन ते औषधी ते बळ मिसळून जाते ती कपी ते गोबविले.
मारुती औषधी घेत असन, गंधर्व घेऊ देत नसते महाराज. मग त्या दोघांमध्ये भांडणं लागले असताना म्हणून उशीर झाला असेल.
हे हिन घडे कपी शिक्षण मारील गंधर्वाची जगती तळे हनुमंतासी रनिवदासी न भिडवे.
शक्य नाही रे माझ्या मारुत्र्याचा हात धरण्या करताना या तिन्ही जगात कोणी तयार झाला नाही.
चौदा सहस्र बनकरांशी सहस्र किंकर मारे लाखया कुमार आदट वीर हनुमंता.
काय बळ आहे महाराज मारुत्र्यामध्ये, किती बळ आहे. तुळशीदासजी वर्णन करताना म्हणतात, सूक्ष्म रूप धरी सिंह दिखावा, बिकट रूप धरी लंका जरावा, भीम रूप धरी असुर संहारे, रामचंद्र जी के काज संहारे. रामरायाचं कार्य करत असताना तना मनाने माझा मारुतराय करतोय, एका क्षणात भस्म करीन त्यांना.
आ राक्षसांच्या पंक्ती शेने मारिल मारुती देते गंधर्व बापुडे ते किती शेने कपिपती निवटील न कळे काय पडली गुंती लोठोनी गेली मध्ये राती हनुमान ये शीघ्र गती रघुपती सचिंता.
वा वा वा, काय झालं असेल रे नेमकं, काय झालं असेल? काऊन मारुती आला नसेल? अरे अर्धी रात्र लोटून गेली आहे महाराज, तांबड फुटलंय, पहाड झाली आहे, झुंझुरक झालंय महाराज, हे का नाही? अजून मारुती आला नाही, काय आला नसेल मारुती? काय म्हणतात?
प्राण वेतल्या लक्ष्मण औषधीचे काय कारण आश्रपूर्ण झाले नयन लक्ष्मण केवे वाजे.
खळखळ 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 देवाच्या दोन्ही डोळ्याला अश्रूच्या धारा लागल्यात. रडत रडत राम म्हणतात, मारुती येणार नाही असं नाही रे, माझा मारुती आल्याशिवाय राहणार नाही. पण कदाचित जर सूर्य उदय झाला आणि जर सूर्याच्या किरण लक्ष्मणाच्या शक्ती घावावर पडले, दुःखावर पडले आणि माझ्या लक्ष्मणाने जर प्राण सोडला तर मग आणलेल्या औषधीचा काय उपयोग आहे?
आहा लक्ष्मणा काय गेले रणिवदा ते सांडिले शक्ती वेदे शेन गेले मज मोकलिले संग्रामा.
मोठ्यानं हा बोर्डा देवानं दन दन कपाळ आदळून घेतलं. लक्ष्मणा, ए लक्ष्मणा, अरे काय केलंस हे? मला का सोडून दिलं शकत्याला? असं कुठे गेलास रे लक्ष्मणा? आराम म्हणू लागले.
करोन अद्भुत पुरुषार्थ वास्तविला शरणांगत शक्ती गेली प्रतिहात शरणांगत तुझाली.
ए काय पराक्रम केलास रे, केवढा पुरुषार्थ केलास लक्ष्मणा, रणभूमीमध्ये शक्ती तुला शरण आली.
शरणांगता शरण सात एक लक्ष्मण बिरद दाविले सात करुण शक्ती छेदून निजर दई.
अजून एक केवढी ख्याती केली लक्ष्मणा. अरे एका वेळेला दोन शरणांगत आणि त्याच्यातली शक्ती शत्रू तुझ्याकडे शक्ती शरण आली.
बिभीषण घातला बाटीची शक्ती धरली पोटीची सौमित्र ख्याती केली अशी शरणांगता अशी शरण्य.
ए ए ए लक्ष्मणा, अरे बिभीषण शरण आला, त्या लक्ष्मण बिभीषणाला पाठीमाग घातलंस आणि सवत शरण आलेल्या शक्तीला पोटात जागा the less. केवढी मोठी ख्याती केलीस लक्ष्मणा. राम म्हणतात
ये रे ये राजा घाता वैली ये रे ये बरोबर दली ये रे ये राजा भय ब्याली दोन्ही आली तुझ शरण. बिभीषण पहिला शरणार्थी बाटीची घातला निजी सेवेची शरणाली शक्ती ती ठेविली तवरी तर दयेशी.
महाराज दोघे एकूण एकाचा जीव घ्यायला टपले होते देव बाप्पा, दोघे एकूण एकावर तुटून पडले होते. तेवढ्यामध्ये पहिला शरण आलेला बिभीषण पाठीमाग घातलास, दुमार शरण आलेली शक्ती तिला पोटाच्या ठिकाणावर निज काळजाच्या ठिकाणी हृदयात जागा दिली.
प्राण जाईल सर्वता परी उपेक्षा शरणांगता सौमित्रे साथ केले आता प्राणांत वेता साहोनी.
देह जाऊ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. केवढा मोठा निर्णय तू घेतलास लक्ष्मणा. राम
बैसवोनी लक्ष्मणा जवळी हात पिटीत वक्षस्थळी सौमित्रे मांडिले रांडोळी मज का बोली बोले ना.
लक्ष्मणाच्या जवळ देव बसले, दन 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 कपाळा हाणून घेऊ लागले, छाती पडून घेऊ लागले. लक्ष्मणा ए लक्ष्मणा, अरे मला बोल ना, का बोलत नाहीस लक्ष्मणा? लक्ष्मणाच्या तोंडावून हात फिरू लागले. राम काय म्हणतात?
ये रे ये रे लक्ष्मणा साध दे का बंधुरत्ना मज सांडिले माझी रणा निष्ठुर मना करोनी.
ए रे ए लक्ष्मणा, अरे परतून ये, मला दादा म्हणून हाक मार. लक्ष्मणा अरे का मला सोडस, का मला बोलत नाहीस लक्ष्मणा, असं म्हणून भगवान रडू लागले.
माझ्या दानोनी दुखी तर निघाला दौरीत माझ्या बरद बहुत तुवा समर्थ साहिले.
ए अरे ह्या बघा, मायबाप ब्रह्मांडाचा मालक रडतोय, लक्षात ठेवा. याच्या पाठीमागे एका एका गोष्टीची आठवण करू लागले लक्ष्मणाच्या. लक्ष्मणा अरे मी तुला किती त्रास दिला रे, किती छळ केला मी तुला लक्ष्मणा, किती सहन केलंस तुला लक्ष्मणा. राम म्हणता
बहु चाल कटला शिवनी कट करीत अनुदिनी पोटा फुले बांधोनी फळे आणूनी मज देशी.
अरे तू फळ आणि चव, पाणी आणि चव मला आणून खाऊ पिऊ घातलंस लक्ष्मणा.
आणि स्वतःच पोट बांधून तू माझी सेवा केली आहेस. भगवान दुःखामध्ये एका एका केलेल्या गोष्टीची आठवण काढून रडू लागले.
चरण शालन करीशी नित्य चरण दुरीशी रात्र निद्रा न लगे मात्र सावचेत राम भजनी. तुझे कष्ट आठवी मज होत जे तुका अवतार हृदय स्फोट होईल आता. न देखता सौमित्र म्हणून निघाले लोटांगणी सभेची सावध झाला म्हणी विभ्रांत काय म्हणून कंदना लागून मूर्तीला.
राम म्हणतात लक्ष्मणा मला हाक मार, मला बोल, आवाज दे. जर नाही बोललंस ना तर हृदयस्फोट होईल. आता हृदयस्फोट कळतंय का महाराज? हृदयस्फोट म्हणजे त्याला आता अटॅकचा विकार म्हणतात बघा. जे माणसं झटका येऊन जातात का नाही, राम म्हणू लागले मी बी तसाच जाणार आहे. आणि काही काही शहाणे माणसं माऊली म्हणतात जाणतय आणि तैची जीवाय जियावे, हे का नाही? सांगपा केली निघावे येतो निवा निया. किंवा अजून माऊली म्हणतात का झाकलिया घटीचा दिवा नेनो काय झाला की धवा जो या रीती पांडवा देह ठेवी. लक्ष्मणा तू जर मला नाही बोललास ना मला बी नाही जगायचं रे, मी बी वाचणार नाही. भगवान म्हणतात मी पण माझा देह या ठिकाणावर विसर्जित करीन. एवढं रामराया बोलू लागले. आमची झालेली सेवा करविली तैशी केली कटकट वाकडी का नीट देव जाणे. तुम्हा मायबापाच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम. पुंडलिक वरद हरी
विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, हनुमान की जय, मोतीराम महाराज की जय, श्री महाराज की जय, शिवाजी महाराज की जय.
राजा रामचंद्र भगवान की, पवनसुत हनुमान की, सद्गुरु मोतीराम महाराज, गुरुवर्य मारुती महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पुढची जोडी वाचक तेच राहते. सूचक अभिमन्यू महाराज.